दिवा स्टेशन पासून 150 मीटर रस्ता फेरीवाला व ट्रॅफिक मुक्त करण्यासंदर्भात माननीय उच्च न्यायालयाने दिलेल्या निर्देशांचे पालन करा. शिवसेना उपशहर प्रमुख ॲडव्होकेट आदेश भगत यांनी सहाय्यक आयुक्तांना दिली निवेदनासोबत उच्च न्यायालयाच्या निर्णयाची प्रत. नमस्कार, मी संजना भांबोरे, blue storm TV news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे आणि ही बातमी आहे ठाणे जिल्हा प्रतिनिधी अरविंद कोठारी यांच्याकडून. दिवा स्टेशन पूर्व परिसरात होणारी वाहतूक कोंडी सर्वश्रुत आहे. स्टेशन परिसरात रस्त्याच्या दुतर्फा बसलेल्या फेरीवाल्यांमुळे व बेशिस्त रिक्षा चालकांमुळे नागरिकांना येथून मार्ग काढणे कठीण झाले आहे. दिवा शहरात स्थायिक झालेल्या बहुतांश नागरिक हा मध्यमवर्गीय असल्याने 90%पेक्षा जास्त नागरिक हा रेल्वेने प्रवास करतो. परिणामी दिवा स्टेशन परिसर नेहमी गजबजलेला असतो. रेल्वे स्थानकात होणारी गर्दी व रेल्वे परिसरात रिक्षा, बस व छोटे मोठे व्यापार करणारे व्यापारी यामुळे या ठिकाणी नेहमीच अप्रिय घटना घडण्याची शक्यता असते आणि त्यामुळे माननीय उच्च न्यायालयाने या संदर्भात कठोर आदेश देऊन सर्वच रेल्वे स्थानकांपासून 150 मीटर परिसर हा फेरीवाला मुक्त, ट्रॅफिक मुक्त ठेवावा असे स्थानिक प्राधिकरणाला सांगितले आहे. या संदर्भात ॲडव्होकेट आदेश भगत यांनी यापूर्वी देखील महापालिकेला लेखी तक्रार केलेली आहे, परंतु प्रशासनातर्फे यावर ठोस अशी कारवाई झालेली नाही. माननीय उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार दिवा स्टेशन परिसर फेरीवाला व ट्रॅफिक मुक्त ठेवण्यासाठी 150 मीटर परिसरातील फेरीवाले आणि बेशिस्त रिक्षा चालक यांच्यावर कठोर कारवाई करून नागरिकांना दिलासा द्यावा, तसेच उच्च न्यायालयाच्या या निर्देशांचे पालिकेला स्मरण व्हावे याकरिता ॲडव्होकेट आदेश भगत यांनी उच्च न्यायालयाच्या निर्णयाची प्रत दिवा प्रभाग समितीचे सहाय्यक आयुक्त यांना दिली. दिवा शहराची लोकसंख्या 4 ते 5 लाखांच्या घरात असून दिवा शहरात स्थायिक झालेले नागरिक हे सामान्य व अतिसामान्य वर्गातले आहेत. दिवा शहरातून आपल्या कामाच्या ठिकाणी पोहोचवण्यासाठी रस्ते वाहतूक ही अधिक वेळखाऊ व खर्चिक असल्याने 90पेक्षा जास्त नागरिक हे रेल्वे सेवेवर अवलंबून आहेत आणि त्यामुळे सर्व नागरिक हे रेल्वेत चढण्या उतरण्यासाठी दिवा स्टेशन परिसरात येत जात असल्याने हा परिसर नेहमीच गजबजलेला असतो. दिवा स्टेशन परिसरात बस्तान मांडलेले फेरीवाले व बेशिस्त रिक्षा चालक यामुळे येथे नेहमीच प्रचंड प्रमाणात वाहतूक कोंडी असते. याशिवाय दिवा पूर्व आणि दिवा पश्चिमेला जोडणाऱ्या उड्डाणपुलाचे काम दिवा स्टेशन परिसरात सुरू असल्याने व त्यासाठी उभारण्यात आलेल्या पिल्लर व खोदलेल्या खड्ड्यांमुळे नागरिकांना नीट चालणे सुद्धा शक्य होत नाही. याशिवाय या परिसरात होणाऱ्या वाहतूक कोंडीमुळे मध्य रेल्वेचा रेल्वे फाटक हा बराच काळ उघडा राहिल्याने त्याचा त्रास रेल्वे सेवेवर होतो. परिणामी बऱ्याच वेळा लोकल सेवा 10 ते 15 मिनिटे उशिरा धावतात. या होणाऱ्या वाहतूक कोंडी संदर्भात मध्य रेल्वे प्रशासनाने ठाणे महानगरपालिकेकडे तसेच शहर वाहतूक नियंत्रण विभागाकडे यापूर्वीच लेखी तक्रार केली असल्याचे कळते, परंतु पालिकेतर्फे या समस्येवर अद्यापही कोणताही कायमस्वरूपी तोडगा काढण्यात आलेला नाही.
दिवा स्टेशन पासून 150 मीटर परिसरात वाहतूक कोंडीसाठी कारणीभूत असणाऱ्या फेरीवाल्यांवर व बेशिस्त मुजोर रिक्षा चालकांवर तातडीने कारवाई करावी व दिवा स्टेशन पासून 150 मीटर परिसरात सद्यस्थितीत असलेल्या रिक्षा स्टँड उड्डाणपुलाचे काम पूर्ण होईपर्यंत इतरत्र ठिकाणी स्थलांतरित करावा, अशी लेखी मागणी शिवसेना उपशहर प्रमुख ॲडव्होकेट आदेश भगत यांनी सहाय्यक आयुक्त यांच्याकडे केली आहे. अशाच काही बातम्यांच्या नवीन अपडेटसाठी आपण पाहत राहा blue storm TV news.
तर त्या संदर्भात आज तुम्ही सहाय्यक आयुक्तांना निवेदन दिलं आहे, तर त्या संदर्भात काय सांगाल?
आपण बघितलं असाल की दिवा स्टेशनला, विशेष करून पूर्वेला जी वाहतूक कोंडी होते त्या संदर्भात तातडीने काहीतरी उपाययोजना करणे गरजेचं आहे. म्हणून मी मागे बऱ्याच वेळा मी पत्र या सहाय्यक आयुक्तांना दिलेले आहेत की स्टेशनपासून 150 मीटरच्या अंतरावर असलेले सगळे फेरीवाले, तिथले असलेले बेकायदा पार्किंग असेल, बेशिस्त आणि मुजोर रिक्षाचालक असतील, याच्यावर आपण अंकुश लावला पाहिजे, जेणेकरून दिवेकरांना तिथून चालणं, येणं जाणं हे सोपं होईल. मी आज माननीय सहाय्यक आयुक्तांना भेटून मी त्यांना स्मरणपत्र दिलं. याशिवाय मी माननीय उच्च न्यायालयाने जे सर्व महापालिकांना निर्देश दिलेले आहेत की 150 मीटर स्टेशनपासून 150 मीटर परिसर हा फेरीवालामुक्त आणि ट्रॅफिकमुक्त असला पाहिजे, त्या निर्णयाची, माननीय उच्च न्यायालयाच्या निर्णयाची प्रतसुद्धा मी आज माननीय सहाय्यक आयुक्तांना दिलेली आहे की जेणेकरून त्यांना त्या उच्च न्यायालयाच्या निर्देशांचं स्मरण होईल आणि दिवेकरांची या वाहतूक कोंडीतून मुक्तता होईल. कारण आपण बऱ्याच दिवस पाहिलं असेल की त्या स्टेशन परिसरात मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होते की ज्याचा फटका मध्य रेल्वे सेवेला देखील बसतोय आणि ही मध्य रेल्वे सेवा ही 20 ते 25 मिनिटं उशिराने धावते आणि त्याचा फटका आमच्या दिवेकर आहे. हा सुद्धा 90% दिवेकर आमच्या रेल्वेने प्रवास करणारा आहे आणि स्टेशन परिसरात नेहमीच सकाळी आणि संध्याकाळी त्याची ये जा असते. या 150 मीटरमध्ये असलेले फेरीवाले, या 150 मीटरमध्ये असलेले बेशिस्त रिक्षाचालक, बेकायदा पार्किंग यांच्यावर ताबडतोब महापालिकेने किंवा शहर वाहतूक नियंत्रण कक्षाने काहीतरी उपाययोजना केली पाहिजे, म्हणून मी पत्र दिलं आहे. स्टेशनला असणारं जे रिक्षा स्टँड आहे ते सुद्धा अन्य अशा ठिकाणी हलवणं, जेणेकरून प्रवाशांना किंवा तिथल्या रहिवाशांना येणं जाणं सोपं जाईल, ही मागणी आज मी माननीय सहाय्यक आयुक्तांकडे केलेली आहे. तर आणि सहाय्यक आयुक्तांनी देखील याविषयी सकारात्मकता दाखवलेली आहे आणि जर सहाय्यक आयुक्त अशा प्रकारे जर याच्यावर ताबडतोब कारवाई करत असतील तर मला वाटतं दिवेकरांची खऱ्या अर्थाने या वाहतूक कोंडीतून मुक्तता होईल.